माझं नाव रितेश आहे आणि माझं वय 25 वर्ष असून मी दिसायला सुंदर व भरदार शरीराचा होतो. मला पाहताच कोणीही मुलगी माझ्या प्रेमात पडेल. माझे बाबा एका शाळेत शिक्षक होते आणि माझी आई पार्लर चालवायची. त्यामुळे मी घरात एकटाच राहायचो आणि आमच्या घराशेजारीच मामा मामी राहत होते. मामीच्या लग्नाला 5 वर्ष झाली, पण अजून मामीला मूल बाळ नव्हते. माझी मामी दिसायला खूप सुंदर व तरुण होती. मामीचं नाव कोमल आहे आणि मामाचं वय 27 वर्ष आहे. मामीला पाहून असं वाटायचं की जणू ती स्वर्ग सुंदरीच आहे. माझे मामा ड्रायव्हर आहे आणि मामा 8-8 दिवस बाहेरच असायचे आणि मामी घरात एकटीच राहायची. आणि जेव्हा मामा घरी यायचा तेव्हा तो खूप थकलेला असायचा आणि तो लगेच झोपी जायचा. त्यामुळे मामीला हवं ते सुख मिळत नव्हतं. मामी घरी एकटी असल्यामुळे एके दिवशी रात्री मामीने मला घरी यायला सांगितले. मामी म्हणाली, रितेश, तुझे मामा बाहेरगावी गेलेले आहेत आणि मला एकटीला खूप बोर होत आहे, त्यामुळे तू माझ्या घरी ये. मी म्हणालो, ठीक आहे मामी. मग रात्री मी मामीच्या घरी गेलो. तेव्हा मामीने नाईट गाऊन घातलेला होता. नेमकीच आंघोळ करून तयार झाली होती आणि मामीने लाल रंगाचा शॉर्ट ड्रेस घातलेला होता. ती तयार होऊन हॉलमध्ये सोफ्यावर बसली होती. मी मामीकडे पाहिले तेव्हा मामी माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होती. आज मामीची शैली जरा वेगळीच वाटत होती. आता मला वाटू लागलं की मी देखील मामीला आवडू लागलो, परंतु एकमेकाला बोलायची हिंमत होत नव्हती. पण आता मला मामीकडे पाहून एक गोष्ट समजली होती की मामा मामीला खुश नाही ठेवत. असा पण मामा दिसायला काही खास नव्हता आणि ड्रायव्हर असल्यामुळे मामा नेहमी घराबाहेरच राहायचा. जेव्हा मी संध्याकाळी परत मामीच्या घरी आलो तेव्हा मामी दारात उभी होती. मी तिला पाहून स्माईल दिली आणि आम्ही दोघे घरात गेलो. मग मामीने माझ्यासाठी कॉफी बनवून आणली. मग आम्ही दोघे हॉलमध्ये बसून कॉफी पित असताना मामी पूर्ण घामाने भिजली होती. तेव्हा मी मामीला म्हणालो, मामी फॅन चालू कर. तेव्हा मामी म्हणाली, फॅन खराब झाला आहे आणि फॅन दुरुस्त करण्यासाठी तुझे मामा देखील घरी नाही. प्लीज तू माझं एवढं काम करशील का? या बहाण्याने मी तिला लगेच हो म्हणालो आणि मग मी दुकानात जाऊन तो फॅन दुरुस्त केला आणि परत घरी घेऊन लावून दिला. मग ती माझ्यासाठी कोल्ड्रिंक घेऊन आली आणि म्हणाली, Ritesh, thank you so much. जर तू नसता तर मला माहीत नाही फॅन कधी दुरुस्त करून मिळाला असता. मग मी म्हणालो की मामी, मी तुमचा भाचा आहे, तुमची मदत मी नाही करणार तर कोण करेल? माझे बोलणे ऐकून मामीने स्मित हास्य केले. मग मी मामीला विचारले, मामा कधी येणार? तेव्हा मामी रडू लागली आणि म्हणाली, माहीत नाही, तुझे मामा घरी नाही म्हणून मला खूप एकटं एकटं वाटतंय, परंतु तुझ्या मामाला काही फरक पडत नाही. अरे तुझ्या मामाने लग्न झाल्यापासून मला नीट वेळ दिलाच नाही आणि जेव्हा कधी घरी आले तेव्हा थोडंफार प्रेम माझ्यावर दाखवून झोपी जायचे.
नेहमी त्यांच्या डोळ्यात झोप असते. एवढ्या सुंदर बायकोला दुर्लक्षित करतात आणि तुझे मामा मला कधी आनंदित ठेवत नाही. आता तूच मामीची कमी पूर्ण कर. असं म्हणत मामीने मला घट्ट मिठी मारली. तेव्हा मी म्हणालो, मामी काळजी करू नको. आता मी मामीबद्दल विचार करू लागलो की काय करावे. तेवढ्यात मामी म्हणाली की रितेश, तू कोणत्या विचारात हरवला? मी म्हणालो, काही नाही. मग मामी म्हणाली, तुझी गर्लफ्रेंड कशी आहे? मी म्हणालो की मला गर्लफ्रेंड नाही. मग मामी म्हणाली, खोटं बोलू नको, तू इतका स्मार्ट आहेस आणि तरुण व भरदार शरीराचा आहे आणि तुझी कोणी गर्लफ्रेंड नाही, असे होऊच शकत नाही. मग मामी मला म्हणाली की मी एकटीच घरी राहते आणि मला खूप बोर होतोय. तुझे मामा नेहमी त्यांच्या कामात बिझी असतात आणि आपण असं किती दिवस नुसतंच भेटणार? आता मला राहवत नाही. माझ्या इच्छा खूप जागृत होऊ लागल्या आहेत आणि आज रात्री तू लवकर घरी ये. मी म्हणालो, का नाही मामी, तुम्ही म्हणालात आणि मी नाही म्हणेल असे कसे होऊ शकेल का? जर ती म्हणाली, ठीक आहे, मी तुझी वाट पाहेन. मग मी म्हणालो की मला आता गेले पाहिजे आणि मी माझ्या घरी आलो. मी आता मामीचं विचार करत होतो. मी मनातल्या मनात खूप खुश झालो होतो, कारण मला जे हवं होतं ते मिळणार होतं. मी आता रात्र होण्याची वाट पाहत होतो. रात्रीच्या 10 वाजता मी मामीच्या घरी गेलो. तेव्हा तिथे मामाला पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मग मी आत गेलो आणि मामीला म्हणालो, मामा कधी आले? तेव्हा मामी म्हणाली, तुझ्या अगोदर नेमकेच आले आहेत आणि तू काळजी करू नको, तुझे मामा सकाळी लवकर परत जाणार आहेत. मी म्हणालो, ठीक आहे. मग मी मामाला बोललो आणि परत माझ्या घरी आलो. आज चांगली संधी मिळाली होती, परंतु मामा घरी आल्यामुळे आम्ही आनंद घेऊ शकलो नाही. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी पुन्हा मामीच्या घरी गेलो. तेव्हा मामी एखाद्या हिरोईनसारखी तयार होऊन माझीच वाट पाहत होती. मामी मला म्हणाली, माझ्या खोलीत जा, मी आलेच. मग मी मामीच्या खोलीत जाऊन बेडवर बसलो. थोड्या वेळाने मामी माझ्यासाठी गरमागरम दूध घेऊन आली आणि माझ्याजवळ बेडवर बसली. मामीने शॉर्ट ड्रेस घातला होता आणि मामी त्या शॉर्ट ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत होती. मामी जशी माझ्याजवळ येऊन बसली तशी मी मामीची सुंदरता पाहून भारावून गेलो आणि मामीला घट्ट मिठी मारली. तिने पण मला घट्ट मिठी मारली. आम्ही दोघे एकमेकाच्या मिठीत हरवून गेलो आणि त्या रात्री सतत 4 तास आमच्या इच्छा पूर्ण केल्या. मग सकाळी उठल्यावर मामी खूपच खुश दिसत होती. मी मामीला विचारलं, मामी तुला कसं वाटलं? तेव्हा मामी म्हणाली, असं वाटतंय जणू मला स्वर्ग सुखाची प्राप्ती झाली आहे. जो आनंद आजपर्यंत तुझा मामा देऊ शकला नाही तो आनंद तू मला दिला आहेस. आणि मग मी आपण आंघोळ केली आणि फ्रेश होऊन घरी निघालो.
तेव्हा मामीने माझा हात धरला आणि म्हणाली, रितेश, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. प्लीज रात्री लवकर ये. मी आज पुन्हा तुझी वाट पाहीन. मी म्हणालो, ठीक आहे मामी. मग जसे रात्रीचे 10 वाजले मी सरळ तिच्या घरी गेलो आणि मी डोरबेल वाजवली तेव्हा तिने दरवाजा उघडला आणि म्हणाले, मी लवकर आत ये, नाहीतर कोणी पाहिल. मी पटकन घरात गेलो. आज मामीने नाईटी घातली होती आणि त्यातसुद्धा ती खूप सुंदर दिसत होती. आत आल्यावर मामी म्हणाली, काय घेणार, कॉफी की कोल्ड्रिंक? मी कोल्ड्रिंक म्हणालो. मग मामीला मुद्दामून विचारले की मला आज का बोलवले? तर मामी म्हणाली, आता जास्त शहाणपणा करू नकोस आणि तुला पण माहिती आहे की तू इथे कशासाठी आलेला आहेस. एवढे बोलून ती लाजली आणि बेडरूममध्ये जाऊन निघून गेली. मी देखील तिच्या मागे गेलो. बेडरूममध्ये गेल्यानंतर मामीने लाईट बंद केला आणि हळूहळू माझ्या जवळ आली आणि तिने मला मिठी मारली. मग मी रात्रभर मामीसोबत, माझ्यामुळे मामी खूप खुश दिसत होती. मामी मला म्हणाली की खरंच तू खूप भारी आहेस, तुझ्यामुळे मला खूप दिवसांनी आनंद झाला, तू मला सुख दिलंस, thank you. मी म्हटलं, मामी thank you म्हणू नकोस, तुझ्यासारखी अप्सरा भेटली की त्यानंतर आम्ही जेव्हा संधी मिळाली तेव्हा आनंद घेतो. मित्रांनो, मी मामीला पाहिले तेव्हा आनंदी करतो आणि आता मामी खूप खुश राहू लागली. मंडळी, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.